नमस्कार. आज आम्ही आमचे खेडचे मित्र विजय भुजबळ सरांच्या शेतामध्ये आलेलो आहे.
नमस्ते.
तर त्यांनी आपल्या शेतामध्ये भुईमुगाच्या शेंगांचं पीक घेतलेलं आहे आणि हे बघा, या शेंगा इतक्या सुंदर आणि इतक्या छान शेंगा ताज्या ताज्या, हे बघितल्यावर कधी एकदा खातोय असं झालंय. तर सरांना काही प्रश्न या ठिकाणी विचारायचे. सर, तुम्ही या भुईमुगाच्या शेंग्या लावल्यात, तर साधारण ह्याचे कुठल्या कुठल्या जाती असतात, याला कशा काय म्हणून ओळखतात आणि ह्याची लावणी तुम्ही कधी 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 करता?
हा हा आहे जेल चोवीस. हा आपण संकरितमध्ये टी जी चोवीस म्हणून हे बियाणं आहे.
बरं. बरं.
चवीला गोड, पूर्ण स्वच्छ आणि चांगलं. हा उन्हाळी पण असतो आणि पावसाळी पण असतो.
हां. बरं बरं
याचं उत्पन्न चांगलं आणि महत्त्वाचं क्वालिटी ह्याची चांगली आहे, चवीला चांगलं आहे.
बरं बरं बरं. आणि त्याच्यानंतर तुम्ही आता हे जे क्षेत्र आहे ते साधारण किती क्षेत्रामध्ये तुम्ही ह्याला भुईमुगला पीक लावलेलं आहे?
हे तीस गुंठ साधारण पाऊण एकर आलं. हे पाऊण एकर आलं क्षेत्र.
बरं बरं. आणि साधारण या व्यवसायात तुम्ही झा किती वर्षापासून काम करतात?
हा काय पिढी जातच आहे ना, व्यवसायच नाही, शेतीच आहे आपले, शेतकरीच.
अच्छा, म्हणजे तुमचं शेती आहे, बरोबर, पिढीजात शेती आहे. खूप शाळेत होतो तेव्हा सर आम्हाला गुरुजींनी एक प्रश्न विचारलेला की भुईमुगाच्या शेंगा ह्या जमिनीखाली लागतात का जमिनीच्या वर? त्यावेळेला आम्हाला काही उत्तर देता आलं नाही, पण आज ज्या वेळेला तुमच्या इथं आल्यानंतर आम्हाला कळलं की भुईमुगाच्या शेंगा नक्की कुठं लागतात ते. आता ते गुरुजी असते तर मला एकदा असं झालं की त्यांना सर मी इथे ग- शेंगा बघितल्या आणि त्यांना उत्तर द्यावंसं वाटतंय, इतकं हे बघून लक्षात आलं. म्हणजे आज हां हां जमिनीखाली त्या येतात, बरोबर.
हे काय अशा असतात, अशा भुईमुगाच्या शेंगा असतात खाली, जमिनी खाली.
म्हणजे आज शाळेतनं पुस्तकातनं शिक्षण घेणं आणि प्रत्यक्ष बघून ते अनुभवणं ह्याच्यामध्ये जो फरक असतो तो इथं आपल्याला दिसेल की तुम्ही पुस्तकातनं शिक्षण घेण्यापेक्षा अशा ठिकाणी जर तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही नक्की बघा कसं असतं, शेंगा नक्की कशा कुठं उगवतात, कशा असतात, ही माहिती तुम्ही निश्चित घ्या. हे निश्चित खूप उपयुक्त आहे. ही माहिती तुम्हाला पुस्तकी ज्ञानापेक्षाही बरंच काही शिकवून जाईल आणि अनुभव देऊन जाईल.
कधीही कधीही.
हो, तर हे सरांनी इथं आपल्याला चांगली एवढी माहिती दे. भुईमुगाच्या शेंगांचा वापर कुठले कुठले पदार्थ तयार करण्यासाठी केला जातो हे जरा तुम्ही सांगता का?
हा भुईमुगाचा शेंगाचा उपयोग आपल्याला तेल, जे आपलं खाद्यपदार्थ उत्तम प्रतीचं चांगलं तेल, जे शरीरास हानिकारक नाही असं भुईमुगाच्या शेंगाचं तेल निघतं.
हां. बरं. हां हां.
अगदी ॲडव्हान्स म्हणायचं म्हटलं तर आपण आता प्रत्येक सरासरी बघितलं तुम्ही तर वडापावच्या गाड्यावर चटणी असते, शेंगदाणा चटणी बघा, तर ती तिखट गोड असं त्याच्यासाठी वापरू शकतोय आपण.
हां, बरोबर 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 ते हां हां बरोबर.
प्रत्येक तुमचा जो स्वयंपाक घरात जे काही गोष्ट आहेत त्यात जास्तीत जास्त शेंगाचा उपयोग होतो.
हां, बरोबर बरोबर आहे. म्हणजे आज ह्या शेंगांचा उपयोग आपल्याला स्वयंपाकघरामध्ये जेवढ्या आपण व पदार्थ खातो त्याच्यातल्या बऱ्याचशा पदार्थामध्ये या शेंगांचा उपयोग केला जातो. त्याचं तेल असेल किंवा शेंगा असेल, ह्या त्यामुळे ह्या पिकाचं महत्त्व इतकं आहे. आणि जर शेंगा जर नसतील तर आपला जेवण जसं मिठा वाचून असतं तसं आपला जेवण लागेल आणि त्याचं आपल्याला कमतरता नक्की जाणवेल. तर एवढं त्यांनी इथे भुईमुगाच्या शेंगा लावून आपल्याला ते शेंगा द्यायचं काम करतायत.
अजून अजून आता ह्याचा अजून हे ओल्या शेंग्याचा अजून दुसरा उपयोग आहे.
बरं
या तुम्ही ओल्या शेंगा भाजून खाऊ शकता, त्या अजून जास्त चवी लागतात.
बरं बरं.
आणि त्याच शेंगा तुम्ही उकडून शिजवून उकडून केलं तर अजून बेस्ट आहेत बघा.
हां हां ब बरोबर बरोबर. म्हणजे आज शेंगा आवडत नाहीत असं एकही मनुष्य आपल्याला दिसणार नाही.
बरोबर बरोबर.
शेंगा म्हटल्यानंतर इतकं तोंडाला पाणी सुटतं आणि ते कधी एकदा खावं असं सगळ्यांना होऊन जातं. तशा पद्धतीचं हे पीक आहे. यांनी येऊ इतक्या मोठ्या प्रमाणात पीक घेऊन हे शेंगा सगळीकडं देतात, हे करतात आणि त्यामुळं आपल्याला शेंगा खायला मिळतात. त्यामुळे इतकी सुंदर असे चव असणारी शेंग हे खूप.
सगळीकडे टेक्निकली चांगलं हे झालंय. तुम्ही ऑनलाईन जसं कुठलाही अन्नपदार्थ तुम्ही ऑनलाईन मागवू शकताय, तसंच आता आम्ही पण एक नवीन ट्रिक चालू केली. या पावसामुळं आत्ता कसं झालंय, जास्त नुकसान व्हायला लागलं, ऊन नाही त्यामुळे शेंगा वाळत नाही आणि वाळाय जर शेंगा वाळल्या नाही तर खराब होऊन जाणार, भुरा लागणार, काय होणार.
हं, हं. हां.
तर मग आम्ही काय केलं की ह्या शेंगा डायरेक्ट मी फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सअपला आमचे मित्रपरिवार असो किंवा अकाउंट असतील त्याला मी डायरेक्ट घरपोच सेवा दिलेली आहे. त्यामुळं कसं आहे की माझा पण थोडासा फायदा झाला आणि लोकांची पण पळापळ न होता मार्केटला जाऊन कुठलंही जातीचं कोणतं प्रतीचं आहे ते न शेंग माहिती असलेले लोक घेऊन येतात.
बर बर बर. बरोबर बरोबर. हां हां. त्यामुळं लोकांना हां.
गॅरंटेड आपल्याला हा डायरेक्ट शेतकरी टू ग्राहक सामान्य
बरोबर. हां, बरोबर. मध्ये कुठलाही अ, दलाल नाही किंवा काय नाही.
शेंगा पोचवू शकतो आपण आता.
बरोबर. आणि लोकांना घरा बसल्या एवढ्या सुंदर शेंगा खायला मिळतात, ते हे घरपोच सेवा देतात. हे खूप की खूप महत्त्वाची आणि खूप मोठी गोष्ट आहे. शेंगा काय करायचं काम आहे तर ते काय किती शेंगा साधारण दिवसाला तुम्ही अ, का काढणी होत केली जाते?
आम्ही दिवसाला सकाळी आम्ही आठ वाजता येतो, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आम्ही दोन पोती शेंगा तोडतो.
बरं बरं बरं. म्हणजे दिवसभर हे शेंगा तोडण्याचं काम चालू असतं.
हा, दिवसभर आम्ही आल्यापासून हेच करत असतो.
आणि तुम्ही कुठल्या म्हणजे क- तुम्ही क कधीपासून या व्यवसायात किंवा ह्या शेताच्या कामामध्ये आहात?
आमचं लग्न झाल्यापासून आम्ही ह्यातच आहे.
बरं बरं.
व्यवसायच आमचा हा.
या इथं शेंगा काढ.
ढीग केल्यानंतर ना सहा ढीग जर केलं ना तर पाच मालकाचा आणि एक आपला असतो.
बरं बरं बरं. आणि इथं शेंगा काढण्याचं काम सुरू आहे. एवढ्या प इतक्या सगळ्या शेंगा जेवढ्या काढत तेवढ्या शेंगा इथे आहेत आणि अशा टा पद्धतीने टबात ठेवून त्या पद्धतीने त्या ग- ठेवल्या जातात आणि मग त्याचं वाटप केलं जातं.